Hello friends, Priti's audio book या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण ऐकत आहोत भाग्य दिले तू मला भाग एकसष्ट. इशू, हम्म काय झालं आता तोंड पाडायला? ऐक ना, एक हेल्प कर ना प्लीज, नंदिनी एकदम बारीक आवाजात म्हणाली. आता काय हेल्प पाहिजे? पलीकडून ईशा म्हणाली. ॲक्च्युली दोन दिवस खूप विचार केला, पण मला काहीच आयडिया भेटत नाहीये ग. मी कसं प्रपोज करू त्याला? नंदिनी एकदम रडक्या आवाजात म्हणाली. हे बरं आहे हा, प्रेमात तुम्ही पडायचं, त्याची जाणीव आम्ही तुम्हाला करून द्यायची, वरून तुमच्या प्रेमाला प्रपोज करा यासाठी आम्ही तुम्हाला फोर्स करायचं, आणि वरून कसं प्रपोज करायचं याची आयडिया पण आम्हीच द्यायची. पलीकडून ईशा एकदम भावखात म्हणाली. असं काय करतेस ग इशू, तू बेस्ट फ्रेंड आहेस ना माझी, मग आपल्या मैत्रिणीला हेल्प नाही का करणार? प्लीज यार, प्लीज ना. नंदिनी एकदम गयावया करतच म्हणाली. तशी तिकडे ईशा मात्र गालातच हसली. बरं बरं ठीक आहे, एवढं करायची गरज नाही, सांगते मी तुला, ईशा एकदम ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. हो हो लवकर सांग, नंदिनी एकदम खुश खुश होत आणि सावरून बसत म्हणाली. हा ऐक, असं म्हणत ईशाने तिला सगळा प्लॅन समजावून टाकला. ते ऐकून नंदिनी भलतीच खुश झाली. ईशू, तुला सांगते, ज्या मुलाचं तुझ्यासोबत लग्न होईल ना तो जाम लकी असेल ग. कसली रोमॅन्टिक आहेस यार तू, थोडासा रोमांस मलाही दे ना ग. नंदिनी एकदम ओठ काढून म्हणाली. बस झालं कौतुक, एकदा फक्त जिजूंना प्रपोज कर आणि त्यांनी होकार देऊ दे, मग बघ तुमच्या रोमांसला कसा पूर येतो ते, ईशा तिला तिकडून चिडवत म्हणाली. आणि इकडे नंदिनी मॅडम लगेच लाजून लाल झाल्या. ते अजून खूप पुढे आहे ग, आधी मला त्याला प्रपोज तर करू दे. पण इशू, तो हो बोलेल ना ग, नाहीतर उगाच पचका व्हायचा माझा. नंदिनीच्या डोक्यात परत एकदा किडा वळवळला. तू ना जास्त निगेटिव्ह विचार करू नकोस ग, एकदा सांगितलं ना, जीजू तुझ्या प्रेमात फक्त पडलेच नाहीत तर पूर्ण आपटले आहेत, त्यामुळे तू बिनधास्त बोल आणि मी जे सांगितलं तसंच कर हा. तुला जो ड्रेस हवाय ना तो घालायला विसरू नको, त्यासाठी दिला होता मी तो, ईशा म्हणाली. इशू, किती गोड आहेस गो तू, तुझ्यासारखी मैत्रीण ना सगळ्यांना मिळावी. नाही नाही, फक्त मलाच मिळावी, सगळ्यांना मिळा मिळाली तर माझी पंचायत होईल ना. ह्या जन्मी नाही, पुढच्या सात जन्मी तू माझीच मैत्रीण असावी.
नंदिनी तोंड भरून कौतुक करत म्हणाली. बस बस, लोक हरभऱ्याच्या झाडावर चढवतात, तू वडाच्या झाडावर चढव आता मला. किती ते कौतुक, बस झालं आता, आणि तयारीला लाग, ईशा म्हणाली. हो ग, thank you thank you so much darling, I love you so much, Nandini अगदी प्रेमाने आणि लाडात येत म्हणाली. हे सगळं जिजूंना, मला नाही हा, ईशा म्हणाली तशी नंदिनीने पटकन जीभ चावली. इश्श, सॉरी हा, नंदिनी हसत म्हणाली. चल आता मला ना गुड न्यूज देण्यासाठीच फोन कर, तोपर्यंत फोन करायचा नाही, समजलं? ईशा पलीकडून म्हणाली. हो हो, चल बाय, नंदिनी म्हणाली तसा तिकडे ईशाने कॉल कट केला. मिस्टर शौर्य सूर्यवंशी, तयार रहा, ही मिसेस नंदिनी शौर्य सूर्यवंशी तुम्हाला प्रपोज करायला येत आहे, नंदिनी स्वतःशीच म्हणाली आणि चेहरा ओंजळीत घेऊन खुदकन गालात हसली. ए खडूस, आपण परवा जाणार आहोत ना? नंदिनी एकदम लाडात येत म्हणाली. हो, तू आज आणि उद्या काय शॉपिंग करायची ती करून घे, तो लॅपटॉपमध्ये पाहतच म्हणाला. फिरून झालं का सगळं? ती बारीक चेहरा करून म्हणाली. मेन जे फिरायचं होतं ते सफल झालंय. एक स्पेशल जागा आहे, तिथे आपण उद्या संध्याकाळी जाणार आहोत, तो एक नजर तिच्याकडे पाहून म्हणाला. ओके चालेल, ती लगेच म्हणाली. आजचा तर दिवस गेलाच, म्हणजे फक्त उद्याचा दिवस आहे माझ्याजवळ. परवा निघावं लागेल. नंदू, हे जे काही करायचं आहे ना तुला उद्याच करावं लागेल. शेवटचा चान्स आहे हा, नंदिनी मनातच म्हणाली. तिने आता उद्यासाठी मनातच प्लॅनिंग करायला सुरुवात केली. ते दोघे संध्याकाळी बाहेर जाणार होते, पण ती उद्या सकाळपासूनच त्याचा पूर्ण दिवस स्पेशल करणार होती आणि मग रात्री त्याला प्रपोज करायचं होतं हे तिने ठरवलं होतं. त्याच विचारात तिला कधी झोप लागली तिला समजलंच नाही. त्याचं काम झालं तसं त्याने लॅपटॉप बंद केला आणि तिच्याकडे पाहिलं तर ती बाल्कनीत असलेल्या छोट्या सोफ्यावरच झोपी गेली होती. तो गालात हसला आणि उठून तिच्याजवळ गेला. त्याने हाताने तिचे चेहऱ्यावर आलेले केस हळूच मागे केले. झोपेत सुद्धा एक गोड स्माईल होती तिच्या चेहऱ्यावर. बायको, फक्त आजचा दिवस. उद्या तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मला नाही माहीत तू कशी रिॲक्ट करशील, पण मी अजून स्वतःला नाही रोखू शकत. कधी एकदा माझ्या मनात असलेल्या भावना तुला सांगतो असं झालं आहे मला. आणि उद्यापेक्षा जास्त स्पेशल दिवस कुठलाच असू शकत नाही.
उद्या तर तुला डब्बल सरप्राईज मिळणार आहे. I hope हे सगळं पाहून तुला आनंद होईल. तो तिचा हात हातात घेऊन मनातच म्हणाला आणि त्याने अलगद तिला दोन्ही हातावर उचलून रूममध्ये आणलं. तिला बेडवर झोपवून तो बाजूला होणार तेवढ्यात तिने त्याचा टी शर्टची कॉलर पकडली. त्याने एकदा तिने पकडलेल्या कॉलरकडे पाहिलं आणि एकदा तिच्याकडे पाहिलं आणि तो तसाच तिच्याजवळ बेडवर झोपला. तशी ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. तिच्या अचानक मिठी मारण्याने त्याला एक वेगळीच फिलिंग जाणवू लागली. मनातील सुप्त इच्छा त्याने मुश्किलीने कंट्रोल केल्या आणि तिला घट्ट मिठीत घेत तसेच डोळे मिटले. उद्याचा दिवस दोघांच्याही आयुष्यातला खूप स्पेशल दिवस असणार होता. दोघेही एकमेकांच्या नकळत सरप्राईज प्लॅन करत होते. ती त्याच्यासमोर तिचं प्रेम व्यक्त करणार होती आणि तो त्याचं तर सगळंच गुलदस्त्यात होतं. पण तो दिवस तिच्या नेहमी आठवणीत राहील एवढं मात्र नक्की होतं.